गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यात खुनाची मालिका अद्यापही थांबलेली नसून जळगाव शहरातील नाथवाडा परिसरातील सिंधी कॉलनी रस्त्यावर एकाचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी 3 जून रोजी सकाळी 7 वाजता उघडकीस आली असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात राहणारे ललित प्रल्हाद वाणी, वय 45, हे सुप्रीम कंपनीत गाडेगाव येथे कामाला आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास ते कामावरून घरी येत असताना सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने ते घरी येत होते. सोमवारी 3 जून रोजी सकाळी पहाटे 7 वाजेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या वाळूवर त्यांचा मृतदेह मिळून आला. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड यांच्या पथकाने धाव घेतली असून मयत ललित वाणी यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. अज्ञात इसमांनी त्यांच्या गळ्यावर वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित हे घटनास्थळी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम नमुने घेत आहे. मयताचा खून का केला, कुणी केला याचा अद्याप उलगडा झाला नसून पोलिसांनी आरोपींच्या शोधार्थ पथके रवाना केली आहेत. मयताची बॅग ही रस्त्याच्या कडेला मिळून आली असून याबाबत पोलीस अधिकचा तपास करीत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.